मी वसुधा, Vasu Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आषाढ महिना चालू आहे आणि आषाढाच्या शेवटालाच आपण आलेलो आहोत. तर आज मी बनवणार आहे हलवा फ्राय. तर चला मग आपण कृतीला सुरुवात करूया. एक किलो मी हलवा या ठिकाणी घेतलेला आहे. हलवा मासा खाण्यासाठी अतिशय चविष्ट हा लागतो. स्वच्छ धुवून मी या ठिकाणी घेतला आहे आणि मसाला डब्यातील जे मसाले आहे तेच मसाले आपण या ठिकाणी वापरणार आहोत. मी एक चमचा धनेपूड, पाऊण चमचा हळद आणि पाऊण चमचा लाल तिखट या ठिकाणी घेतला आहे आणि हिरवं वाटण मी या ठिकाणी तयार केलं आहे. हिरव्या वाटणामध्ये लसूण आहे, आलं आहे, कोथिंबीर आहे आणि काही हिरव्या मिरच्या या ठिकाणी वापरलेल्या आहे आणि एक लिंबू या ठिकाणी मी पिळणार आहे. म्हणजे थोडक्यात मला असं सांगायचं आहे की लाल तिखट आणि हिरवं वाटण वापरून मी हलवा या ठिकाणी आज फ्राय करणार आहे. आणि लाल तिखट आणि हिरवं वाटण वापरून ज्यावेळी आपण हलवा फ्राय करतो त्यावेळी तो अतिशय टेस्टी असा लागतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ आपण या ठिकाणी घ्यायचे आहे. आणि हे सगळे जे मसाले आहे हे सगळे मसाले व्यवस्थित मशा माशांना चिटकावे, फिशला चिटकावे यासाठी थोडंसं तेल आपण या ठिकाणी वापरणार आहोत, जेणेकरून आपले जे मसाले आहे ते तेलामुळे माशाला व्यवस्थित चिटकले जातात. व्यवस्थित मसाले सगळ्या माशांना लावून घ्यायचा आहे आणि फ्राय करण्यासाठी किंवा बाहेरचं कोटिंगसाठी दोन चमचे मी रवा या ठिकाणी घेतलेला आहे आणि एक चमचा मी तांदळाचं पीठ या ठिकाणी घेतलं आहे. थोडं चवीपुरतं मीठ आणि बाहेरच्या कोटिंगला टेस्ट यावी यासाठी आपण थोडंसं लाल तिखट या ठिकाणी घेतलेलं आहे. <clears throat> सगळ्या जिन्नस ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे आणि मसाला कोट केलेले जे फिश आहे ते फिश आपण छान असे रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचे आहे. सगळ्या चारी बाजूंनी माशांना व्यवस्थित रव्याचं आणि तांदळाच्या पिठाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण कोटिंग करतो ते कोटिंग तेलामुळे ते अजिबात पडत नाही. दुसऱ्या बाजूला मी गॅसवर तवा तापत ठेवला आहे आणि त्यात काही तेल टाकलं आहे. मी हलवा फ्राय करत असताना तो कधीही शक्यतो डीप फ्राय हा करत नाही, तर तो नेहमी शॅलो फ्राय हा करत असते.
त्यासाठी तेल मस्त तापलं आहे आणि तापलेल्या तेलामध्ये हळूहळू अगदी काळजीपूर्वक आपण मसाला फिशची जी पीसेस आहे ते पीसेस आपण ठेवणार आहोत. अतिशय काळजीपूर्वक ठेवायचे आहे, तेल उडण्याची शक्यता असते. साधारणपणे एका बाजूने दोन मिनटं आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनटं असे मसाले सॉरी मासे इतक्यात फ्राय होतात. आपण बघू शकतो की माशांना किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि आपलं कोटिंग देखील या ठिकाणी पडलेलं नाही आहे. आपल्याला मसाल्यामध्ये तेला तेलामध्ये जे काही रवा पडलेला दिसत आहे तो मासे टाकताना पडलेला आहे, परंतु माशांना अतिशय सुंदर असं कोटिंग झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. फोर्कनी आपण चेक करू शकतो की आपले फिश व्यवस्थित झाले आहे की नाही. तर फिश व्यवस्थित फ्राय झालेले आहे आणि ती आतपर्यंत शिजली आहेत. बाहेरच्या बाजूने आपल्याला क्रिस्पी दिसत आहेत, पण आतल्या बाजूने रसरशीत, मऊ रसरशीत अशी फिश आहेत. कारण आपण ज्यावेळी मसाला कोट करत होतो तो मसाला कोट करत असताना आपण त्यावेळी ते हिरवं वाटण आणि थोडंसं जे काही तेल वापरलं आहे त्या तेलामुळे आपल्याला जे कोटिंग आहे ते कोटिंग पडत नाही किंवा मासा जो आहे आतपर्यंत मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असा राहतो. दुसरी बॅच देखील मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि तिला देखील तांदळ तांदळाचं आणि रव्याच्या पिठामध्ये व्यवस्थित घोळून घेतलं होतं आणि अशा प्रकारे आपले सगळे फिश बनवून झालेले आहेत. या एक किलो हलवा ती फक्त तोंडाचा भाग आणि काही शेपटीचा भाग मी बाजूला ठेवला होता आणि असा एक किलो हलवा फ्राय या ठिकाणी मी बनवला आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी मी आपल्यासाठी नक्कीच घेऊन येत राहील आणि माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा.